नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या Youtube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, तुकडाबंदी कायदा रद्द करा असे दांगट समितीची शासनाला शिफारस झालेली आहे. तुकडाबंदी कायदा रद्द करा अशी दांगट समितीची शासनाला शिफारस झालेली आहे. बांधवांनो, PM किसानचा 19वा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. 92.89 लाख शेतकऱ्यांना मिळाला लाभ. राज्याला मिळाले 1967 कोटी रुपये. महाराष्ट्र राज्याला 1967 कोटी रुपये PM किसान योजनेच्या मार्फत मिळाले. तसेच अमरावती सोयाबीनचे दर 1000ने पडले, भाव वाढण्याची शक्यता धूसर. अमरावती सोयाबीनचे दर 1000ने अजून पडले आहेत. शासकीय खरेदी बंद झालेली आहे. कृषी आयुक्तालय आत्माकडून कापूस पिकांची संशयास्पद खरेदी, दोन्ही खरेदी प्रक्रियेत DBTला फाटा दिलेला आहे. तसेच तूर खरेदी नोंदणीस 25 मार्चपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. 24 जानेवारीपासून सुरुवात झाली होती, आता मार्चपर्यंत त्याची मुदतवाढ झालेली आहे. तसेच नाफेडकडील 3 लाख टन सोयाबीनचे विक्रीचा घाट, दर आणखी दबावात येण्याची सोपाला भीती. नाफेडकडील 3 लाख टन सोयाबीनला फाटा भेटलेला आहे. तर वेतन, जे कृषी क्षेत्रात वेतन भेटतो आणि अनुदान भेटतो सरकारला, याचाच अधिक खर्च आहे. शेतीसाठी तरतुदीपैकी केवळ 62% निधीचा वापर झालेला आहे, बाकी सगळा वेतन अनुदानावर खर्च झालेला आहे.